बरं झालं आता शिकलेले लोक आपल्यासारखं अडाण्यासारखं राहणार, ते समजून वागते. बायकोचं बी काम त्यांनी करते कधी कधी, बहुतेक तर सहसा करतेतच दररोजच. तू तेवढं भाजी चिर, मी एवढं फरशी पुसून घेतो म्हणते. समजून वागते ते, समजून वागते. असं सुशिक्षिताच्या घरी गेलो आम्ही एकदा, चहा पाणी झालं, बाहेर आलो. आता आम्ही गेलावच वाटले तिला, आम्ही बाहेर उभा टाकलो थोडा अनुशाला. तिनं नवऱ्याला म्हणली, मला थोडं स्वयंपाक करायचा आहे, तुम्ही तेवढं भांडे घासून घ्या म्हणली. त्यानं आम्हाला बघला होता. त्यानं म्हणला, तू म्हणलेलं मी करतो का म्हणला, तू म्हणलेलं मी करतो. आम्हाला वाटलं ते ना करत नसत, बायकोचं ऐकत नसत. तिने म्हणली, मग कसं करता म्हणली, कसं करता म्हणजे अगोदर कपडे धुतो नंतर भांडे घासतो. ते समजदार राहते शिकलेले लोक. मग त्यांना अगोदर उठला नवरा, अगोदर उठला. त्यांना म्हणलं, दररोज तिनं चहा करती, आज आपण करावं. म्हणून स्वयंपाकघरामध्ये गेला. तिनं शिकली सवरलेली होती. स्वयंपाकघरामध्ये प्रत्येक डब्यावर नाव लिहिली होती, प्रत्येक डब्यावर नाव लिहिलेली होती. जिरे मिरे काय असेल ते, हे रवा, साखर, पत्ती, हे डब्यावर नाव लिहिलेली होती सगळं. त्यानं साखर नाव लिहिलेला डब्बा घेतला, पत्ती डब्बा घेतला, पातेलं घेतला, दूध घेतला, पाणी दीड कप ठेवला, दोन कप दूध टाकला, पत्ती टाकला चमच्यानं, शेगडी पेटवला. साखर टाकायच्या वेळेला आत्ता लाईट गेल्यावनी गेली. साखरचा डब्बा म्हणून उघडला, मध्ये चमचा होत, चमच्यानं ते टाकला, चहा चांगलं उकळला, चांगलं उकळला चहा. मग दोन कप झाले चहाचे, दोन कप भरला आणि बेडरूम मध्ये गेला.
जाऊन उषा उठ म्हणला तिला.
हसून झोप, हसून हसून
आता एकेरी नावानं बोलालेत ना आता.
अरे प्रद्युम्न,
आता पहिला आपण बोलत होत्या का
अरे प्रद्युम्न, हे सीता
बायकोला नाव घेऊन? आता बोलतोय की आता आता थोडं सुधारणा झाली. नाव घेऊन एकेरी नावानं ह्यांना अगं म्हणलेलं, तिनं अरे म्हणलाली, अरे तिनं म्हणलाली. एकाच प्रेमविवाह झालं, प्रेमविवाह झालं. त्या प्रेमविवाहामध्ये लग्न लागलं, संसार चालू झाला. मग बायकोचं नाव होतं सुलभा, नवऱ्याचं नाव होतं उल्हास. उल्हास नाव होतं उल्हास. त्यांनी म्हणले हे नाव लई लांब होऊ लागलंय, म्हणले
बोललो.
हे नाव लई लांब होऊ लागले, नाव लांब होऊ लागलंय. असं करूत आपण ह्याच्यातलं एक एक अक्षर कमी करूत म्हणलं, एक एक अक्षर कमी करू. आता तुम्ही बघा, माझं नाव मल्लिकार्जुन आहे, लांब आहे होय की नाही, पण मल्लिकार्जुन कोणी म्हणणार, मलकू आप्पाच म्हणतात, होय की नाही. थोडं थोडक्यात बोला वाटतंय. तसं त्यांनी बी विचार केले, आपण बी असं एक एक अक्षर कमी करूत म्हणलं. ह्यानं म्हणलं अगं सुल्लू म्हणला तिला, तिनं अरे उल्लू म्हणला त्याला. आता असलं कीर्तन सांगितलं की झोप येईना,
हा,
किती वाढवून सांगितलं तर बी.
आणि विनोदाची कथा गोड वाटे, देवाचे चरित्र नावडे सर्वथा
<laughs> सर्वता विनोदाची कथा गोड वाटते हो की नाही.
गोड वाटे.
मग त्यांना चहा घेऊन तिला उठवलं, अगं उषा उठ म्हणलं. उषा उठली, तोंड धुली, जोरात फुलका मारली चहाच. फुलका मारल्याबरोबर जे ठसका लागला तिला, त्रिवेणी संगमच चालू झालं. थोडा वेळ तिनं बेहोशच झाली, थोड्या वेळानं सावध झाली, तोंड धुतली. मग नवरा तिला बघून ह्यानं दंगच झाला, ह्यानं काही चहा पिला.
दंग झालाय. तिनं देहावर आल्यावर तिनं म्हणली, असली मस्करी करायचं होतं म्हणून तुम्ही चहा केला का म्हणली. त्यांना म्हणलं मी काय मस्करी केलो, प्रामाणिकपणानं बोलायला मी काही मस्करी केलो नाही. असं कसं नाही? ह्यानं म्हणलं तू बघ, आणि मी डब्बे वर ठेवलो नाही, तू डब्बे बघ म्हणलं, नाव लिहू नाही डब्बे. दोघं स्वयंपाक घरात आले, साखर नाव लिहिलेलं डब्बा होत, पत्ती नाव लिहिलेलं डब्बा, पण तिच्या ध्यानात आलं. तिनं म्हणली तुमची काही चूक नाही म्हणली, मी दुपारा खाते बदल केला म्हणली.
मगीच
काय केलीस मला माहिती नाही. तिनं म्हणली साखरामध्ये मुंग्या भरून बसलेल्या म्हणून मी साखराच्या डब्यात मिरची भरलाव आणि मिरचीच्या डब्यात साखर भरलाव म्हणली. ती त्याला त्याला चकली द्यावा मुंगीला म्हणली.
खातं बदलून
तर हे बदल केलेलं मला माहित नाही, लाईट गेली होती, मी चमच्यानं साखर म्हणून टाकलो. आता मिरची घातल्यावर ठसका लागणार त्यामध्ये. बरं झालं म्हणली, हे झालेलं झालं. आता मुंग्याला कसं फशी लाव म्हणली तिनं, मुंग्याला कसं फशी लाव म्हणली. आता जे मिरचू म्हणून लिहिलेलं डब्बा होता त्याच्यात साखर घातली होती तिने, ते डब्बा उघडून बघितली तिनं, त्याच्यात मुंग्या भरूनच आहे. हिनं म्हणली मुंग्याला अक्कल आहे तुम्हाला कसं नाही म्हणली. मुंग्या काय नाव वाचून मध्ये जात्यात,
साखराला बघून गेले.
मुंग्याला वाचवावं लागतंय. आपण बाहेरलं नाव वाचून बघतो, पॅकिंगला बघून आपण भुलतो.